पाकिस्तान ऑपरेशन सिंदूरची चांगलीच धास्ती घेत आहे. पाकिस्तानचं हवाई क्षेत्र रिकामं झालंय, त्यामुळे हवाई वाहतुकीतील बदल स्पष्टपणे दिसून येत आहेत. एअर फ्रान्स, लुफ्थान्सा, एमिरेट्स आणि ब्रिटिश एअरवेज सारख्या आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांनी सुद्धा पाकिस्तान टाळून मार्ग बदलले. ऑपरेशन सिंदूर नंतर सध्या उरीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पाकड्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानंतर आता या ठिकाणी स्थानिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक स्थानिक यामध्ये जखमी झाले असून त्यांच्या घरांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक जण रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राजौरी आणि पूंछमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार सुरू, यामुळे या ठिकाणी घरांचं मोठं नुकसान. मात्र स्थानिकांनी झालेल्या नुकसानाबद्दल खेद व्यक्त न करता भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकचं कौतुक केलंय. तर गोळीबारानंतर नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकचा थयथयाट सुरूच आहे. पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवर पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. राजौरी आणि पूंछमध्ये पाकिस्तानकडून रात्री गोळीबार सुरूच होता. मात्र पाकच्या गोळीबाराला भारतीय लष्करानं देखील प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानी सैन्यानं पूंछमध्ये गोळीबार केल्याचं समोर आलंय. या गोळीबारात भारतीय लष्कराचा एक जवान शहीद झालाय. या दरम्यान पाककडून करण्यात आलेल्या गोळीबारात भारतीय सैन्याचा जवान दिनेश कुमार शर्मा यांचा मृत्यू झालाय. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये मॉकड्रिलचा सराव करण्यात आलेला आहे. सीमारेषेपासून जैसलमेर इथे असलेल्या भागामध्ये ब्लॅकआउट करून सराव करण्यात आला. पाकिस्तानकडून प्रत्युत्तराच्या शक्यतेनं भारताकडून काळजी घेण्यात येते. पंजाबमधील गुरुदासपूर जिल्ह्यातील डेराबाबा नानक येथील करतारपूर कॉरिडॉर बंद होता. पाकिस्तान आणि पीओके मधील 9 दहशतवादी अड्ड्यांवर भारतीय लष्करानं केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून हा कॉरिडॉर बंद करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानचा थरकाप उडालाय. संभाव्य दुस्साहसाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सेना आणि सुरक्षा यंत्रणा सतर्क आहेत. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांचं LOC वरील छोट्या मोठ्या घडामोडींकडे बारीक लक्ष आहे. रजेवर असलेल्या निमलष्करी दलाच्या जवानांना तात्काळ परत बोलावण्याचे आदेश गृहमंत्री अमित शहा यांनी दिले. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय.
1 मे रोजी ऑपरेशन सिंदूरचा प्लान तयार करण्यात आला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या अंमलबजावणीसाठी 7 मे हा दिवस निश्चित करण्यात आला. हा प्लॅन तयार करताना साधारण 4 दिवस ऑपरेशनशी संबंधित अधिकारी हे दिल्लीतील साऊथ ब्लॉकमध्ये होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.